आपल्या आवडत्या देवाला किंवा ईश्वराला भेटण्यासाठी जीव कसा कासावीस होतो, कसा तळमळ असतो, हे ज्या त्या भक्ताला समजून येतं. आपली ज्या देवावर श्रद्धा असते, मनापासून केलेली भक्ती असते, तो देव भेटावा, त्याची आपली भेट व्हावी, त्याचं दर्शन घडावं, त्याची सेवा घडावी, ही जी आर्तता मनामध्ये दाटून आलेली असते, ही जी भावुकता मनामध्ये दाटून आलेली असते, ही शब्दांच्या वर्णनांच्या पलीकडची असते. ही भावुकता, ही आर्त हाक जी असते, ही त्या भक्ताची त्याच्या देवासाठी असते. आपल्याला देखील एखादी गोष्ट जेव्हा हवी हवीशी वाटते तेव्हा जशी आपली तळमळ होते, तशीच खऱ्या भक्ताची त्याला देवाला भेटण्यासाठीची तळमळ असते. कारण ही भक्ती वरवरची नसते, तर ही भक्ती त्याच्या अंतःकरणामधून आलेली असते. ही भक्ती त्याच्या मनामधून तयार झालेली असते. ह्या भक्तीसाठी त्याने त्याचं सर्वस्व अर्पण करून टाकलेलं असतं. अशी ही भक्ती कशा प्रकारची असते हे उदाहरणासहित संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगातून दाखवून दिलं. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातून सांगतात, कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा, चुकलिया माये बाळ हुरुहुरु पाहे, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका म्हणे तळमळी. एवढ्या सुंदर असे त्यांनी उदाहरण देऊन कशा प्रकारची अवस्था भक्ताची त्याला देवाला भेटण्यासाठी होते किंवा न भ देव भेटल्यामुळं भक्त कशा प्रकारे तळमळत राहतो हे सांगून दिले. कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे. जशी लग्न झालेली मुलगी आपल्या माहेरात आल्यानंतर परत सासुरात जात असते, तेव्हा सासुराला जाताना ती सारखं मागे मागे पाहत असते. तिला आपलं घर, आपले आईवडील, भाऊ बहीण हे सर्व काही दिसत असतं आणि तिच्या जीवाची जी घालमेल झालेली असते तीच घालमेल ह्या संतांची किंवा खऱ्या भक्ताची आपल्या देवाला भेटण्यासाठीची होत असते. जी तिला सासरी जाण्यापासूनची पण ओढ असते, परंतु माहेरापासून जे तिचं नातं तुटत नसतं, ती जी तिची आत्तापर्यंतची तिथं आयुष्य गेलेलं असतं, तिचं जीवन आत्तापर्यंतचं जे आहे आयुष्य ते तिथं गेलेलं असतं, ते तिला आठवत राहतं, आईवडील मागे दिसत राहतात. तशीच अवस्था एखाद्या खऱ्या भक्ताची आपल्याला देवाला पाहण्यासाठी होत असते. त्याचा देखील जीव असा तिळतिळ तुटत असतो. तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा, अशा प्रकारचीच अवस्था माझी झालेली आहे. हे देवा केशवा पांडुरंगा, तू मला केव्हा भेटशील, असा आर्त प्रश्न, हा मनातून निघणारा गहरा प्रश्न हा संत तुकाराम महाराज पांडुरंगाला विचारतात. चुकलिया माये बाळ हुरुहुरु पाहे. एखादं जर लेकरू त्याच्या आईपासून विलग झालं, चुकून दुसरीकडे गेलं किंवा रस्ता चुकला, आईपासून वेगळं झालं, तर हे चुकलेलं बाळ हुरहुरून जातं, हुरहुरून सगळीकडे पाहतं, त्याला काहीच दिसत नाही. त्याला फक्त एकच गोष्ट हवी असते, त्याची आई हवी असते, त्याचे वडील हवे असतात. कारण बाकीच्या गोष्टी त्याला काहीही दिसल्या तरी देखील ते बाळ तिकडे जात नाही. त्याला फक्त त्याची आई वडील हेच हवे असतात. त्याच्या आईसाठी तो आर्त हाका मारत असतो. इतक्या वेळ जरी त्याला एखादी गोष्ट पाहिजे म्हणून त्यानं आईकडे हट्ट धरला असेल, ती वस्तू त्याला जरी आपण एखाद्या दुसऱ्याने जरी दिली, ते बाळ हरवले म्हणून, तरी आता मात्र त्याला त्या वस्तूमध्ये काहीच रस नसतो.
कारण त्या वस्तूतला रस निघून गेलेला असतो, कारण त्याची आईच त्याच्याजवळ नसते. अशीच गोष्ट ही संतांची किंवा खऱ्या भक्ताची देव न भेटल्यामुळं होतं. त्यांना सर्वस्व दिलं, काही दिलं तरी त्यांना काहीही नको असतो, कारण ते विषयांच्या सुखापासून खूप दूरवर गेलेले असतात. त्यांच्या मनामध्ये फक्त एकच आस असते, एकच ध्यास असतो, त्यांचा देव, त्यांचा पांडुरंग, विठ्ठल, केशव याला भेटायचं, त्यांच्या नारायणाला भेटायचं, पाहायचं. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका म्हणे तळमळी. जशी जसा एखादा मासा पाण्यामधून बाहेर काढला तर तो पाण्यामधून बाहेर काढल्याबरोबर त्याची तडफड चालू होते, त्याची तळमळ चालू होते त्या जीवाच्या आकांतापोटी. त्याला पाण्याच्या बाहेर राहणं थोडंही जमत नाही, त्याची घालमेल आणि कासावीस होत असते. तशीच अवस्था संत तुकाराम महाराज म्हणतात की आमच्या मनाची झालेली आहे, कारण आम्हाला पांडुरंगापासून वेगळं राहू शकत नाहीत, आम्ही ह्या भक्ती मार्गापासून आम्ही वेगळं जाऊ शकत नाहीत. एवढी भक्ती आणि एवढं त्यांचं प्रेम हे पांडुरंगावर, ह्या केशवावर होतं. म्हणून आपली देखील जर भक्ती अशा प्रकारची श्रेष्ठ असेल तर पांडुरंगसुद्धा आपल्याला निश्चितपणे भेटायला येईल. जय जय रामकृष्ण हरी.